कासेगावात गोळीबार करून खून केल्याप्रकरणी तिघांना अटक. पत्नीच्या प्रेमसंबंधाचा संशय धरून 6 लाख रुपयांची सुपारी देऊन खून. कासेगाव ते वाटेगाव शिवेच्या रस्त्याकडेला शुक्रवारी दिनांक 16 रोजी पांडुरंग भगवान शीद, वय 43, राहणार कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांचा अज्ञात कारणावरून अज्ञात लोकांनी गोळ्या घालून भर दिवसा खून केला होता. या प्रकरणाचा तपास पोलिसांनी लावलेला असून सुरेश नारायण ताटे याने त्याच्या पत्नीचे पांडुरंग शीद याच्यासोबत प्रेमसंबंध असल्याचा संशय मनात धरून दोघांना तब्बल 6 लाख रुपये खुनाची सुपारी देऊन हत्यार पुरवून खून केला असल्याचे पोलिसांनी निष्पन्न केले आहे. सदर प्रकरणात अत्यंत क्लिष्ट व गुंतागुंतीचा गुन्हा अवघ्या 24 तासाच्या आत पोलिसांनी उघडकीस आणला आहे. पांडुरंग शीद यांच्या खून प्रकरणी पोलिसांनी विशाल जयवंत भोसले, वय 25, राहणार कामेरी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, शिवाजी भीमराव भुसाळे, वय 37, राहणार मूळगाव उमरगा, तालुका उमरगा, जिल्हा सोलापूर, सध्या राहणार महादेवनगर, निर्मल सांस्कृतिक हॉलजवळ, इस्लामपूर, सुरेश नारायण ताटे, वय 45, राहणार लोणार गल्ली, उरण, इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या तिघांना अटक केली आहे. या प्रकरणामध्ये विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिश्चंद्र गावडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली बोबडे, पोलीस उपनिरीक्षक जयनाथ चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक बाजीराव पाटील, पोलीस उपनिरीक्षक सुरेश पाटील, पोलीस उपनिरीक्षक आनंदा चव्हाण यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी हा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न केले. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा.
दिनांक 16 ऑगस्ट रोजी सकाळी पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की कासेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कासेगावच्या वेशीमध्ये एका इसमाचा, त्याचं नाव पांडुरंग सीत आहे, वय 43 वर्ष, त्याला अज्ञातांनी गोळी मारून त्याचा खून केला. घटनेची माहिती मिळताच कासेगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी गावडे साहेब आणि त्यांचं पथक त्या ठिकाणी रवाना झाले. त्यानंतर त्यांनी वरिष्ठांना यावर माहिती दिल्यानंतर ज्या अनुषंगाने या गुन्ह्यामध्ये फायर आर्मचा वापर झाला, त्याची गांभीर्यता पाहता त्या घटनास्थळी माझ्या स्वतःबरोबर SP साहेब, ॲडिशनल SP madam, LCB PI, त्यांची टीम, त्याचबरोबर स्वतः IG साहेब घटनास्थळी त्या दिवशी आलेले आहेत. घटनास्थळी आल्यानंतर वरिष्ठांनी, IG साहेबांनी, SP साहेबांनी पथके चार तयार केले होते. ते प्रत्येक प्रत्येक पथकांच्या एक एक अधिकाऱ्याच्या अंतर्गत देऊन त्यांना वेगवेगळे अँगल त्यांच्या अनुभवाच्या अनुषंगाने सांगून दिले होते आणि ते ते अँगल आम्ही एक्सप्लोअर करत होतो. सदर गुन्ह्यामध्ये कोणतीही माहिती प्राथमिकदृष्ट्या सुरुवातीला नव्हती आमच्याकडे की किती हल्लेखोर असतील, मारण्याचे कारण काय आहे. त्या पद्धतीनं चार वेगवेगळ्या कारणाचा अंदाज घेऊन चार पथके त्या पद्धतीनं काम करत होते. स्वतः IG साहेब आणि SP साहेब ह्या चारही पथकांच्या कामावर लक्ष ठेवून होते. काल रोजी पुन्हा SP साहेब, IG साहेब दोघेही पोलीस स्टेशनला येऊन सदर गुन्ह्याची माहिती घेऊन प्रत्येक पथकाकडून अंदाज घेऊन त्यातील जे संशयित निष्पन्न झाले होते त्या निष्पन्न झालेल्या संशयितांकडे चौकशी करून सदरचा गुन्हा हा उघडकीस आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण आम्ही 3 आरोपी अटक केलेले आहेत. जे आरोपी आहे, एक नंबर सुरेश ताटे आहे, दुसरा विशाल भोसले आणि तिसरा शिवाजी भुसाळे म्हणून आहे. तर सुरेश ताटे हा मयताचा नातेवाईक आहे आणि त्याला त्याच्या संशयावरून किंवा त्याच्या पत्नीबरोबर त्याचे संबंध असतील हा संशय त्याच्या मनात होता आणि त्या अनुषंगाने त्याने इतर 2 आरोपींना 6 लाख रुपयाची प्राथमिकदृष्ट्या आम्हाला माहिती भेटली, 6 लाख रुपये देतो म्हणून अशी सुपारी दिली होती आणि एका अज्ञात इसमाकडून वेपन फायरआर्म विकत घेऊन त्यांच्या हातात देऊन त्यांना त्याला मारण्याची सुपारी त्यांनी दिलेली होती असे निष्पन्न झालेले आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तिन्ही आरोपी अटक असून जो वेपन सप्लाय करणार आहे त्याचा शोध पोलीस घेत आहेत. सदर गुन्ह्यातल्या आरोपींना आज रोजी कोर्टात हजर केले असता त्यांना एकूण 5 दिवसाचे म्हणजे दिनांक 22 ऑगस्टपर्यंतचे पोलीस कोठडी रिमांड देण्यात आलेला आहे.